राम राम मंडळी, हे पहा तुम्ही भांगरा या वनस्पतीला ओळख असालच तुम्ही. अगदी असं सुंदर असं फुल असं कुठं गेलं रे फुल, हे पहा. आणि हा पान कांदा बघा, या कांद्यातून असे शेहेचाळीस प्रकारचे कांदे असतात. आणि हा नागदोन पाहू शकता तुम्ही, सर्प याने येत नसतात. आणि हा जे तुम्हाला झाड दाखवलं पिवळ्या फुलांचं, तर याला याचं एकच काम करायचं तुम्ही या भांगऱ्याचं. आणि भुंगराजमध्ये मोडते थोडा, म्हणजे त्यातलीच जात आहे, पण एक शेतामध्ये निघते याच्यातून. आपण टणटणीचा पाला म्हणतो त्याला, बरोबर आहे, टणटणीचा पाला म्हणत असतो. तर तुम्ही काय करायचं, तो टणटणीचा पाला यामधूनच झाड आहे. आणि हे जे नर्सरी वगैरे याच्यात चांगल्या याच्यासाठी लावतात हे झाडं. तर तुम्ही काय करायचं, तर कोणालाही मुतखडा असेल तर तुम्ही याचा पाला खाल्ला तर चालते, काही वांधा नाही. आता चटणी करून खायचं, मस्त ठेसा टाकायचा त्याचा, शेवग्याचे पानं घेऊन तुमचा मुतखडा चार पाच एम एमपर्यंत पडू शकतो. आणि वीस एम एम पंधरा एम एम जर असला तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. हा ब्लॅक आपला काळा गुळवेल आणि हा आमचा सातपुड्यातला गुळवेल. पाहू शकता पान केवढं आहे, आपल्या माणसाच्या तोंडाएवढाला पान आहे. तर अशा प्रकारे मी आजचा व्हिडिओ तुम्हाला मुतखड्यासाठी टाकलेला आहे. जय शिवराय, जय महाराष्ट्र.